Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, काल प्रबोधिनी एकादशी होती आणि कालच्या एकादशीनिमित्त अचानक ठरलेला बेत म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची 3 दिवसाची सेवा. तर हा अचानक आलेला योग इतका सुंदर आणि इतका विलक्षण होईल आम्हालाही कळालेलं नव्हतं. तर झालं असं, म्हणजे अनुभव सांगण्याचा हा एक म्हणजे प्रयत्न की खरोखर जर मनापासून तुमची इच्छा असेल तर खरंच भगवंताला सुद्धा तुमची इच्छा पूर्ण करून घेण्याचा हट्ट हा म्हणजे भक्ताचा हट्ट हा पुरवावाच लागतो. तर अगदी त्याचप्रमाणे झालं. काल प्रबोधिनी एकादशी होती आणि आज म्हणजेच 2 तारखेला भागवत एकादशी. तर बघा, कार्तिक महिन्यातला हा इतका सुंदर योग आणि या सुंदर योगावरती श्री व्यंकटेशांनी म्हणजेच आपले बालाजी महाराज, तर बालाजींनी इतक्या सुंदर प्रकारे काल आमच्याकडून व्यंकटेश स्तोत्राची सेवा जी करून घेतली ती खरंच अद्भुत होती. आपल्याला माहितीच आहे की रात्री 12 वाजता अगदी सुचिरभूत होऊन आपल्याला ही सेवा करायची असते आणि काल 11:15 झाले तोपर्यंत कुठलंच काही कोणत्याच गोष्टीचं नियोजन नव्हतं ठरलेलं, कसलीच तयारी नव्हती. पण म्हणतात ना, जर मनापासून जर तीव्र इच्छा असेल तर खरोखर भगवंतालाही ती इच्छा आपली पूर्ण करावीच लागते. तर 11:15 वाजून गेलेले होते, अजून कुठलीच काही तयारी नव्हती, सगळ्यांची हीच अवस्था होती, असं काही ठरलेलं नव्हतंच, कारण मुळात म्हणजे अचानक ठरलेला योग आणि तोही दुग्ध शर्करा योग. अगदी म्हणजेच आपण म्हणतो ना की आता आपले जे भगवान विष्णू आहेत ते निद्रा अवस्थेतून या दिवशी म्हणजे त्यांच्या झोपेतून उठत असतात. तर आणि म्हणजे रात्री 12 वाजेचा योग आणि सेवा सुरू करण्याचा योग म्हणजेच काय, तर आपण भगवंताला झोपेतून म्हणजे निद्रेतून आपण उठवतोय आणि उठल्या उठल्याच भगवंताचं आपण त्यांचं स्मरण करतोय, त्यांची भजनं गातोय, त्यांच्याबद्दल त्यांचं जे काही व्यंकटेश स्तोत्राचं जे आवर्तन आहेत म्हणजे 21 आवर्तने, जेव्हा आपण 21 आवर्तने करतो त्यावेळेला ते एक पूर्ण मंडल तयार होतं. तर ही सेवा खरंच खूप छान प्रकारे इतकी खूप सुंदर इतकी मस्त पार पाडली आणि व्यंकटेशांनी ती करून घेतली. आपण कोण करणार आहे? आपण शून्य आहोत. करता आणि करविता भगवंत आहेत. कोण अजून किती कसं करायचं हे त्यांचं नियोजन असतं, आपलं नाही. तर छान प्रकारे 12 वाजता सेवा सुरू झाली, 21 आवर्तने झाली. सगळ्यात प्रथम विष्णू सहस्रनाम, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राची 21 आवर्तने, तेही मराठीत. संस्कृत जर आपण घेतलं तर संस्कृत हे खूप फटाफट होतं, कारण ते एकच पेज असतं. पण हे जे आहेत आपलं मराठी आवर्तन जे आहेत व्यंकटेश स्तोत्राचं, त्याला थोडा वेळ लागतो. पण जर तुमची जर म्हणजे वाचण्याची जर स्पीड जर खूप चांगल्या प्रकारे असेल तर ते नक्कीच वेळेत पूर्ण होतं. तर 21 वेळा ज्या वेळेला आपण 20 पूर्ण करतो आणि शेवटचं 21 वेळा ज्या वेळेला आपण ते पूर्ण करत असतो त्यावेळेला ते पूर्ण करायचं असतं. म्हणजे आपण ज्या वेळेला सुरुवात करतो व्यंकटेश स्तोत्र वाचायला तर 80 नंबर येतो आपला मराठीत प्राकृत याच्यामध्ये, तिथपर्यंत आपल्याला ते वाचायचं असतं. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला आपलं शेवटचं आवर्तन असतं म्हणजेच 21 नंबरचं, तर त्यावेळेला पूर्ण म्हणजे व्यंकटेश स्तोत्र वाचून शेवटी आरती आपल्याला करायची असते. तर म्हणजे खरंच ते शब्दात मांडण्यायोग म्हणजे मांडताच येणार नाही, इतकी अद्भुत सेवा काल झाली, आजही होणार आहे. रात्री म्हणजे 12 वाजता सुरू होणार आहे, त्या अगोदर विष्णू सहस्रनाम होणार आहे. तर असे जर योग आपल्या आयुष्यात जर आले तर किती भारी वाटतं ना आपल्याला, आणि मनही खूप हलकं झाल्यासारखं वाटतं की ज्या गोष्टीची, ज्या क्षणांची आपण वाट बघत असतो ते क्षण आपल्याजवळ नक्कीच येतात. आणि असंही म्हटलं जातं की ह्या काळामध्ये, ह्या वेळेमध्ये जो सेवा करतो त्याला कोणत्याच गोष्टीची भगवंतही कमी पडू देत नाही. मग त्याच्या घरामध्ये अन्न असो, त्याच्या घरामध्ये दारिद्र्य असो, म्हणजे कोणतेही तुमचे प्रॉब्लेम असो, हे त्या सेवेतून नक्कीच तुमचे पूर्ण म्हणजे संकटे दूर होतात, दुःख दूर होतात. आणि सर्वांना माहितीच आहे की व्यंकटेशांची सेवा कशासाठी केली जाते. तर ज्या घरामध्ये जिथं भगवान विष्णूंचं म्हणजे त्यांची भजने गायली जातात, त्यांच्याबद्दल त्यांची आवर्तने घेतली जातात व्यंकटेश स्तोत्राची, तिथं लक्ष्मी ही स्वतः धावत येते. कारण म्हणतात ना, जिथं पती परमेश्वर आहे तिथं पती पत्नी ही आवर्जून जात असते. आणि अगदी तसंच असतं, जिथं जिथं भगवान विष्णूंच्या सेवेची आवर्तने होतात तिथं लक्ष्मीला अवश्य जावंच लागतं. आणि तशाच प्रकारे खरंच खूप छान सेवा काल बालाजी महाराजांनी करून घेतली. खूप म्हणजे खूप हलकं झाल्यासारखं वाटतं आहे. नक्कीच यापुढचा जो आपला सेवेचा जो भाग असणार आहे तो लाईव्ह घेण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाणार आहे. जर व्यंकटेश महाराजांची इच्छा असेल, बालाजींची इच्छा असेल तर नक्कीच आपण तो उपक्रम राबवूया, जेणेकरून ज्यांना या सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे ते पण या सेवेमध्ये सहभागी होऊ शकतील.
तर असा हा प्रयत्न असणार आहे पुढचा. आता हा 3 दिवसाचा संकल्प आहे की रोज 21-21 आवर्तने घ्यायची आहेत आणि व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही पूर्ण करायची आहे. मग आता कोणी 1 दिवसाचं करतं, कोणी 3 दिवसाचं करतं, कोणी 7 दिवसाचं करतं, कोणी 21 दिवसाचं करतं. पण 3 दिवसाचं किंवा 1 दिवसाचं हे उत्तम, कारण आपल्याला 7 दिवसाचं होऊन जातं, पण त्याऐवजी जर 21 दिवसाचं जर तुम्ही केलं तर त्यामध्ये आपल्याला जे काही आपले बाकीचे गोष्टी असतात, म्हणजे आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं, त्यामध्ये आपल्याला सुतक, इर्दी हे सगळं पाळायचं असतं. म्हणून जर तुम्ही 3 दिवसाची किंवा 1 दिवसाची किंवा जास्तीत जास्त 7 दिवसाची जर सेवा केली तर नक्कीच यात म्हणजे ही सेवा उत्तम मानली जाते. तर होत असेल तर नक्कीच अवश्य व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा करून बघा आणि अनुभव घ्या की तुम्हाला काय अनुभव येतात. बघा, आयुष्यामध्ये पैसा हा सर्वच काही असतो असं नाही आहे, पण ज्या सेवेने आपल्या मनाला शांतता मिळते हे सगळ्यात मोठं उत्तम उदाहरण आहे की ज्या सेवेने तुमच्या मनाला शांतता मिळते आहे ती सेवा तुमची भगवंतापर्यंत पोहोचते आहे, हे तेवढंच खरं आहे. आणि आपण प्रत्येक वेळेला सेवा करतो त्यावेळेला आपण प्रत्येक वेळेला आपले भगवंताला फक्त उणे धुणेच मागत असतो. देवा हे कार्य झालं, आता माझं ते पुढचं राहिलंय, देवा हे झालं, आता पुढचं थोडंसंच राहिलंय. पण आपली ती म्हणजे मागण्याची पद्धत जी आहे ती काही बंद होत नाही. पण जर न मागता जर तुम्ही खरंच भगवंताजवळ जर एकलीन होण्याचा प्रयत्न जर केला तर नक्कीच भगवंत तुम्हाला कसलीही कोणतीही काही मागण्याची आवश्यकता ठेवत नाही. जी आपली परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आनंदित जगण्याचा प्रयत्न करा. त्या म्हणजे असं नाही आहे की दुसऱ्यांचं बघून आपणही त्याचा हेवा करावा असं अजिबात नाही. हेवा करा, सेवेचा करा. कोणता? सेवेचा करा. अरे त्यांनी ती सेवा केली, मलाही करायची आहे. पैशांचा हेवा अजिबात करू नका की हा त्याच्याजवळ एवढा आहे, माझ्याजवळही असायला हवं. हे बघा, पैसाही सर्व काही असतो असं काही नाही. माहिती आहे सध्याच्या युगामध्ये पैसा सर्वश्रेष्ठ आहे, पण जगण्यासाठी माणुसकी सगळ्यात मोठी आहे. तर बघा, जर तुमच्याजवळ माणुसकी असेल, तुमच्याजवळ जर संस्कार असतील, तुमच्याजवळ जर तुमच्या मनावरती तुमचा कंट्रोल असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ आपोआप येतील, मागाव्या लागणार नाही. फक्त त्यासाठी काही तुमचा जो काळ असेल तो जाऊ द्या आणि त्यातून नक्कीच काहीतरी तुम्हाला चांगलं मिळणार आहे एवढी आशा मात्र तुम्ही भगवंताकडून नक्की ठेवा. कारण वेळ आली की भगवंत एवढं काही देतो, एवढं काही देतो की मागायची काहीच कोणतीच आपल्याला म्हणजे की बाबा मला हे माझं राहिलं, ही कोणतीच अपेक्षा अपूर्ण ठेवत नाही. म्हणून जे तुमची परिस्थिती आहे त्यामध्ये समाधानी, सुखी, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. नक्कीच भगवंताला तुमची हाक ऐकून तुमच्यापर्यंत यावं लागेल. बघा, एक सुंदर उदाहरण एका डॉक्टरांचं आहे. खूप म्हणजे अशा प्रकारे ते उदाहरण आहे की सांगण्यायोग योग्य आहेच ते मुळात. म्हणजे ते डॉक्टर हृदयविकाराचे डॉक्टर, मुंबईतले प्रख्यात डॉक्टर होते आणि म्हणजे त्यांना भगवंत काय हे माहितीच नव्हतं, म्हणजे ते मानतच नव्हते मुळात. ते जे भगवंताला मानायचे त्यांना ते म्हणायचे की नाही, भगवंत ह्या जगातच नाहीये, भगवंत ह्या जगातच नाहीये. पण त्यांचं हृदयविकाराचं जे ते ऑपरेशन करायचे ते प्रत्येक वेळेला एवढ्या चांगल्या प्रकारे ते सक्सेस व्हायचं की कोणताच पेशंट असा म्हणजे म्हणतो ना आपण दुखी होऊन कधी परत जात नव्हता, तो आनंदी होऊनच जात होता. मग आता फक्त मुंबईतलेच का, तर नाही, तर संपूर्ण भारतातले, भारताच्या बाहेरील म्हणजे परदेशातली लोकंसुद्धा त्यांच्याकडे ऑपरेशनला येऊ लागली. ऑपरेशन खूप चांगल्या प्रकारे पार पडू लागले. ही सत्य घटना आहे. तर बघा, माणगे डॉक्टर आहेत त्यांचं नाव, त्यांचं आडनाव मी सांगते तुम्हाला. तर बघा, खूप छान प्रकारे त्यांनी त्यांचं जे कार्य होतं डॉक्टरकी पदाचं त्यांनी खूप चांगल्या प्रकारे पार पाडलं. पण एके दिवशी त्यांना अचानक म्हणजेच की सरकारने त्यांच्या या कामाची दखल घेतली आणि त्यांना दिल्लीला बोलवलं. कुठं बोलवलं? दिल्लीला बोलवलं की तुमचा पुरस्कार तुम्हाला येत्या शुक्रवारी, म्हणजे जे काही त्यांची तारीख ठरलेली असेल त्या तारखेला त्यांना बोलवलेलं होतं. तुम्हाला सकाळी 10 वाजता हा पुरस्कार देण्यात येत आहे, तर तो अवश्य तुम्ही तो घेण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी तुम्ही तिथं हजर व्हा. आता सगळं काही ठरलं आणि जाण्याचाही दिवस आला. पण मात्र ज्या वेळेला ते एअरपोर्टवरती पोहोचले त्यावेळेला तिथं त्यांना सांगण्यात आलं की तुमची जी दिल्लीची फ्लाईट होती ती 10 तास लेट आहे. मग त्यांनी विचारलं प्लॅटफॉर्मवरती, सॉरी एअरपोर्टवरती की आता याच्यानंतरची फ्लाईट किती वाजता आहे? तर त्यांनी सांगितलं की सर कृपया क्षमा असावी, आता याच्यानंतरची फ्लाईट तुम्हाला 10 किंवा 12 तासानंतर आहे. ते खूप विचारात पडले. आता इथं थांबून तर चालणार नव्हतं. खूप हुशार डॉक्टर, तर त्यांनी गाडी करून जाण्याचा प्रयत्न केला, म्हणजे की गाडी करू आणि आपण दिल्लीपर्यंत पोहोचून जाऊ सकाळपर्यंत. दिवस म्हणजे त्यांनी लगेच त्यांची कार बुक केली आणि ते निघाले. घरून बोलवण्यापेक्षा त्यांनी तिथल्या तिथं जी कार होती त्याने जाण्याचा त्यांनी अट्टहास केला आणि ते निघाले सुद्धा. रस्त्याने जाता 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 त्यांना खूप अडचणी येत गेल्या आणि एके ठिकाणी अशी अडचण आली की तो पूल तुटलेला होता.
अचानक पाऊस आला आणि तो पूल तुटलेला होता, त्यांना तिथंच थांबावं लागलं. आता गाडीचा जो चालक होता तो सुद्धा बोलला की सर, आता आपण याच्या पुढे जाऊ शकत नाही. मग आता बघा, एका झोपडीमध्ये रस्त्याने अलगद एका साईडला असलेली खूप छोटीशी एक झोपडी होती आणि त्या झोपडीमध्ये एक लाईट सुरू होता. तर त्यांनी म्हणजे त्या चालक जो होता तो बोलला की आपण तिथं जाऊ आणि बघू काही आपल्याला मदत मिळते का. तर डॉक्टर स्वतः गेले, त्यांनी आत आवाज दिला, कोणी आहे का? आतून आवाज आला, कोण आहे? तर त्यांनी सांगितलं, मी अशी अशी व्यक्ती आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं पूर्ण नाव जे होतं रिअल ते काही त्यांनी सांगितलं नाही, पण ते म्हणाले की आम्ही वाटेकरू आहोत, आम्हाला जायचं होतं, पण असा असा प्रॉब्लेम आलेला आहे, तर तुम्ही थोडा वेळ मला इथं तुमच्या घरामध्ये थांबू द्याल का? तर त्या ताई म्हटल्या, हो थांबा म्हणे दादा, काही हरकत नाही. मग त्यांच्या झोक्यामध्ये जे काही म्हणजे त्यांनी बाळकृष्णाला ठेवलेलं होतं आणि त्यांना ते सारखे झोका देत होते. तर सारखे झोका देत असताना त्या ताई म्हटल्या, थांबा हा दादा, मी तुमच्यासाठी पाणी आणते. पुन्हा झोका दिला आणि पुन्हा त्या पाणी आणायला गेल्या. पाणी आणलं, पाणी दिलं, त्यांनी पाणीही घेतलं. मग नंतर त्या पुन्हा झोका द्यायला लागल्या. डॉक्टर हे सगळं बघत होते, पण ते काही बोलत नव्हते. मग थोड्या वेळाने त्या ताई बोलल्या, दादा मी तुमच्यासाठी चहा टाकते, हा थांबा जरा. त्या झोका देण्यामध्ये पुन्हा झोका देऊ लागल्या आणि झोका देण्यासाठी एवढ्या मग्न झाल्या, एवढ्या मग्न झाल्या की त्यांना चहा ठेवण्याची सुद्धा आठवण राहिली नाही. अचानक त्यांना म्हणजे कळालं की अरे आपल्याला तर चहा ठेवायची होती. त्या पुन्हा त्यांच्या म्हणजे जो काही जी चूल होती ती चूल त्यांनी पेटवली, त्यावरती त्यांनी चहा टाकला, एक कप म्हणजे 1.5 कप चहा टाकला आणि त्या पुन्हा झोका देऊ लागल्या. झोका एवढा देऊ लागल्या, एवढ्या देऊ लागल्या की अक्षरशः ते पातेलं त्यांचं जळून गेलं. ज्या वेळेला ते जळालं त्यावेळेला त्यांना त्याचा वास आला. तर त्या खूप त्या गोष्टीवरती म्हणजे त्यांना खेद झाला. तर त्या म्हणाल्या, भाऊ माझ्याच्याने चहा जळला बरं का, मी परत पुन्हा चहा ठेवते. त्यांचं तेच पुन्हा सुरू झोका देण्याचं काम. काय तर झोक्यामध्ये कोण होतं? भगवंत होते, बाळकृष्ण झोपलेले होते आणि त्या सारख्या त्या बाळकृष्णाला झोका देत होत्या. झोका देता देता त्या परत पुन्हा विसरल्या. आता त्या मात्र म्हणाल्या, भाऊ थांबा, मी परत पुन्हा चहा टाकते. आता डॉक्टर म्हणाले, ताई नकोय मला चहा, आता चहा मला नको, तुम्ही हा झोका सारखा का देता आहात हो? तेवढ्यामध्ये खोलीतून एक आवाज आला खोकण्याचा. एक 5 वर्षाचा मुलगा त्यांचा, म्हणजे झोपडीच्या अगदी अलगद छोटंसं एक म्हणतो ना आपण, एक कुटियामध्ये एक छोटंसं साईडला अशी खोली असते, तर त्या खोलीमध्ये त्यांचा 5 वर्षाचा मुलगा हा खाटीवरती झोपलेला होता.
त्याचा खोकळण्याचा आवाज आला आणि आई अलगदच त्याच्याकडे धावत गेली. तर धावत गेली, त्याला पाणी पाजलं आणि परत पुन्हा आली आणि झोका देऊ लागली. "हां, बोला भाऊ, तुम्ही काय म्हणत होते?" असं ती त्यांना म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये ती बोलू लागली. तर त्यावेळेला डॉक्टर म्हणाले, "ताई, तुम्ही हे काय करता आहात हो? हा झोका कोणाला देता आहात तुम्ही? देता तरी कोणाला आहात मला सांगा तरी." तर तेव्हा त्या ताई म्हणू लागल्या, "काय सांगू मी, माझी व्यथा खूप वेगळी आहे. मला कोणीतरी सांगितलं की मुंबईचे खूप मोठे प्रख्यात डॉक्टर आहे मांडगे डॉक्टर, की त्यांच्याकडे हृदयाचे मोठे मोठे चांगले चांगले ऑपरेशन हे सक्सेस होत असतात. आणि माझाही मुलगा अगदी हृदयविकाराच्या याच्याने म्हणजे तो पीडित आहे, त्यालाही हृदयाचा त्रास आहे. तर मी अशा आशेने या माझ्या भगवंताला असा झोका देते, असा झोका देते की माझ्या भगवंताला सुद्धा एक ना एक दिवस माझ्यासाठी त्याला माझी कळकळ येईल, माझ्यासाठी त्याला काहीतरी वाटेल आणि तो माझ्या मदतीला धावून येईल. एका क्षणामध्ये डॉक्टरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि डॉक्टर म्हणजे त्यांना अक्षरशः म्हणजे रडू आलं की माझ्याकडे परदेशातून माझ्याकडे पेशंट येतात, स्वतःहून ते माझ्याकडे चालत येतात आणि भगवंताने मात्र मला कोणाजवळ आणून ठेवलं. म्हणजे बघा, यातून फक्त एकच निदर्शनास आलेलं आहे की आपण जर मनापासून भगवंताची जर भक्ती केली तर भगवंत सुद्धा आपल्या मदतीला कशा प्रकारे धावून येतो. त्या ताईंना माहिती नव्हतं की हे साक्षात मांडगे डॉक्टरच त्यांच्या घरी आलेले आहेत. किती अद्भुत लीला ही सत्य घडलेली घटना आहेत. आणि खरंच खूप म्हणजे ज्या वेळेला हे प्रथम ऐकण्यात आलं, वाचण्यात आलं, त्यावेळेला खरोखर डोळ्यातून पाणी आलं की बरेच नास्तिक लोक म्हणतात की भगवंत या जगात नाही. अरे तुम्ही अनुभवून तर बघा, भगवंत आहे. जोपर्यंत तुम्ही मनापासून त्याची भक्ती करत नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला भगवंत कळणं हा सोपा नाही. मनापासून भक्ती करा, अशाच प्रकारे भगवंताला तुमच्या मदतीला कोणाला ना कोणाला पाठवावं लागेल. जसं की ताईच्या मदतीला, त्या बाळाच्या मदतीसाठी मांडगे डॉक्टरांना साक्षात तिथं जावं लागलं. खूप अद्भुत अनुभव होता त्या ताईंचा आणि खरंच खूप छान वाटलं की काय लीला आहेत ना भगवंताची. नुसत्या काय तर फक्त झोका द्यायच्या बाळकृष्णाला. किती झोपवू, किती झोपवू, जेणेकरून हा बाळकृष्ण एका दिवशी उठेल आणि माझ्या मदतीला कोणाला तरी पाठवेल. आणि तसंच झालं त्यांच्या आयुष्यामध्ये. असो, असेच आनंदाचे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात घडो, प्रत्येकाच्या आयुष्यात येवो, अशीच बाळकृष्णाजवळ, आपल्या व्यंकटेशाजवळ प्रार्थना करते आणि आजचा विषय इथंच संपवते. तुम्हाला आजचा आपला जो हा भाग आहे, हा व्हिडिओ आहे, कसा वाटला नक्कीच आवर्जून सांगा. सांगताना बोलताना माझं काही चुकलं असेल तर ते माझं मला परत करा, जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या, कारण करता आणि करून घेणारे आपले स्वामी आहेत. आपण कोण आहोत तर आपण फक्त निमित्त मात्र आहोत. आणि हो, आवर्जून आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहेत, ज्यात माझे स्वतःचेही अनुभव आहेत आणि तुम्हाला जर तुमचे अनुभव सुद्धा सांगायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आपल्या ग्रुपची, अवश्य जॉईन करा आणि तिथं तुमचे अनुभव नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.